कराड शहरात होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरून सांगली जिल्ह्यातील विट्याकडे जाणारी वाहतूक कराड शहरातून जाण्याऐवजी ती अन्य मार्गाने वळवणे गरजेचे आहे. यासाठी पंकज हॉटेल ते कराड विटा या मार्गाकडे जाणाऱ्या नव्या नेकलेस रोडची उभारणी करण्याची मागणी कराड दक्षिणचे आमदार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केली. नागपूर येथे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाचा समारोप आज शनिवारी झाला. या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सभागृहात औचित्याचा मुद्दा मांडताना आमदार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी कराड शहरातून सांगली जिल्ह्यातील विटा गावाकडे जाणारी वाहतूक पंकज हॉटेलजवळून थेट हायवेवरून विट्याला जाणाऱ्या रस्त्याकडे वळवता आल्यास शहरातील वाहतूक कोंडी कमी होईल. हा नेकलेस स्वरूपाचा रस्ता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळाजवळून जाणार आहे. त्यामुळे या स्मृतीस्थळाचा विकासही येत्या काळात करण्याची गरज असल्याचे डॉ. अतुलबाबा भोसले म्हणाले.
माझ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कराड शहर आहे आणि प्रचंड वाहतुकीची कोंडी ही कराड शहरामध्ये होते. विट्याकडे जाणारी जी वाहतूक आहे, सांगली जिल्ह्यामध्ये विटा आहे आणि तिथं जाणारी वाहतूक जी आहे ती थेट हायवेवरनं विट्याला जाणाऱ्या रस्त्याकडे आपण घेऊन जाऊ शकलो तर शहरामध्ये वाहतूक कोंडी कमी होईल. आणि त्यामुळं पंकज हॉटेलपासून नदीलगत जर का आपण एखादा नेकलेस रोड केला तर नदीलगत वाहतूक व्यवस्थित होऊ शकेल आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी होऊ शकेल. कृष्णा कोयना नदीच्या संगमावर माझं गाव वसलेलं आहे आणि त्यामुळं कायमस्वरूपी तिथं पूरस्थिती येण्याची शक्यता असते. अनेक वेळेला नागरिकांच्या समस्या होतात कारण पूरस्थिती निर्माण होते आणि त्यामुळं गॅबियन वॉलची उंची वाढवण्याचा सुद्धा प्रस्ताव हा भविष्य काळामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मृतिस्थळ कराडला आहे आणि हा जो नेकलेस रोड जाणार आहे हा त्या स्मृतिस्थळावरनं जाणार आहे आणि त्यामुळं स्मृतिस्थळाचं रिडेव्हलपमेंट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद.